वडणगे तालुका करवीर येथे महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ यांच्या वतीने वडणगे तालुका करवीर येथे स्मार्ट मीटर बसवण्यात येत आहेत. ही स्मार्ट मीटर बसवू नये म्हणून Kolhapur जिल्हा शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष ज्योतिराम खोडके, वडणगे माजी लोकनियुक्त सरपंच माननीय श्री सचिन चौगले भैया, अशोक चौगले, भाजपा बाळासाहेब पाटील, शेतकरी संघटना शाखा अध्यक्ष श्री गोरख चंदनशिवे, उपाध्यक्ष युवराज शेलार, शिवाजी साखळकर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ अधिकारी माननीय श्री मंदार भणगे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेसाठी घरगुती 300 युनिट लाईट मोफत देण्याची घोषणा करताच गोरगरिबांमध्ये आनंदमय वातावरण झाले होते. पण गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ यांनी घरगुती लाईटसाठी स्मार्ट मीटर बसवण्याचा एक सपाटाच लावला आहे. मीटर न बसवण्याबाबत वडणगे येथील महावितरण अधिकारी यांनाही निवेदन देण्यात आले. यावेळी रोहन चौगले, वडणगे सेवा सोसायटी माजी चेअरमन BR Patil, Sunil Pandit, Ajit Randive, Prashant Ghorpade, Bharat Dinde, Soham Thamke, Kunal Kamble, Tushar Patil, Harshvardhan Patil, वडणगेतील वीज ग्राहक, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष ज्योतिराम घोडके यांनी महावितरण अधिकारी माननीय श्री मंदार भणगे यांना सूचना केली. हे मीटर बसवत असताना ग्राहकांवरती जबरदस्ती करू नये, ग्राहकांना पूर्ण सूचना देऊन मीटर बसवावे, ग्राहकांवर सक्ती करू नये असे लोकनियुक्त माजी सरपंच सचिन चौगले यांनी सांगितले. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.
हा, संदीप काळे बोलताय. हा, संदीप काळे साहेब बोलताय ना?
बोला साहेब, बोला.
हा, फोन एवढ्या करता केलता, वडणग्यात सध्या स्मार्ट मीटर बसवायचं काम सुरू आहे. कुठल्याही कन्सर्ट न घेता स्मार्ट मीटर बसवतात आपला स्टाफ. तर आमची तुम्हाला विनंती आहे.
ग्रामपंचायतला व्हिजिट पण केली होती.
हा, अच्छा, हा.
आणि त्यांना पत्र सुद्धा दिलंय सर.
अच्छा, हा.
हा हा हा
नाही, पत्र तर तुम्ही दिला असेल पत्र, पण इंडिव्हिज्युअल कस्टमर, इंडिव्हिज्युअल ग्राहक जो आहे, जो त्या मीटरचा मालक आहे, तो कनेक्शनचा होल्डर आहे, त्या माणसाचं कन्सर्न घ्यायला पाहिजे ना.
त्या माणसाचं कन्सर्न म्हणजे कसं असतं सर, की त्या माणसाला इन्फॉर्म केलं जातं.
नाही, करत नाहीत साहेब, करत नाहीत. लिटरली तुम्हाला तेच सांगाले, करत नाहीत. डायरेक्ट मीटर बदलतात आणि बदलले की एकदा मग एमएसईबी सुद्धा त्या मीटरला काही करू शकत नाही. त्या माणसाशी कुठलाही डायलॉग होत नाही साहेब. त्या माणसाची
सांगितलंय साहेब की जर कुठल्या कस्टमरला काही प्रॉब्लेम असेल.
हा.